नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. 1 रुपया पीक विमा योजनेत घोटाळा झाल्याने राज्यभर शेतकरी नाराजी व्यक्त करतायत. या पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी चिंता व्यक्त केली आहे. तसेच योजनांबद्दल कठोर निर्णय घेण्याची वेळ येऊ देऊ नका असा इशारा शेतकऱ्यांना दिलाय. इंदापूर येथील कृषी प्रदर्शनात उपमुख्यमंत्री अजित पवार रविवारी बोलत होते. यावेळी त्यांनी पीक विमा योजनेतील घोटाळ्याबाबत कारवाई करण्याचे संकेतही दिलेत. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2च्या लेखाशीर्ष समितीला राज्य सरकारने मान्यता दिली आहे. त्यामुळे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी हालचाली या सुरू झाल्यात. लेखाशीर्षाला मान्यता दिल्यानंतर जागतिक बँकेकडून निधी मंजूर करण्यात येतो. राज्य सरकारला निधी प्राप्त झाल्यास त्याचं शेतकऱ्यांना वाटप करण्यात येणार आहे. हरभरा बाजारात मागील काही आठवड्यांपासून काहीसे चढ उतार सुरू आहेत. 2 आठवड्यांमध्ये बाजारभावात काहीशी वाढ झाली आहे. सध्या भाव हमी भावाच्या आसपास आहेत, पण नव्या मालाची आवक वाढल्यानंतर दर हे कमी होऊ शकतात. त्यामुळे जे शेतकरी मार्चपर्यंत हरभरा विकण्याचा विचार करतायत त्यांनी हमी भावाने विक्रीचा निर्णय घेतल्यास फायदेशीर ठरू शकतं, असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. कांद्याच्या दराबाबत अनेक वेळा प्रश्न निर्माण होतात. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अधिक दर मिळण्यासाठी कांदा प्रक्रिया उद्योगाला चालना देण्याची नितांत आवश्यकता आहे. या प्रक्रिया उद्योगासाठी बाजार समितीने देखील लक्ष घालून या प्रकल्पाला चालना देण्याची गरज आहे, असे प्रतिपादन आमदार छगन भुजबळ यांनी केले. पीएम किसान योजनेसाठी केंद्र सरकारने नियमावलीत बदल केला असून नवी नियमावली लागू केली आहे. त्यानुसार आता या योजनेअंतर्गत एकाच कुटुंबातील पती पत्नी मुलगा मुलगी लाभ घेत असल्यास त्यातील एकालाच पुढे या योजनेचा लाभ घेता येणार आहे. नोकरदार, डॉक्टर, वकील, इंजिनियर, पेन्शनर, आयकर भरणारे लाभार्थी कायमस्वरूपी वगळण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांनी दिली आहे. गेल्या 2024-25 या वर्षातील खरीप हंगामात नुकसान होऊन पंचनामे झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई म्हणून पीक विमा अजून मिळालेला नाही. लाभ देण्यास विमा कंपनी टाळाटाळ करीत असल्याचा आरोप करीत तालुक्यातील शेतकऱ्यांनी येत्या 28 फेब्रुवारीपर्यंत सरसकट कर्जमाफी न दिल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. या शेतकऱ्यांतर्फे याबाबतचे निवेदन उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांना गुरुवारी देण्यात आले. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी. विमा कंपनी, कृषी विभाग आणि शेतकरी यांच्या संयुक्त समितीने पाहणी करून अतिवृष्टीचे नुकसान निश्चित करणे गरजेचे होते. मात्र निवडणुकीचे कारण सांगत संयुक्त पाहणी न केल्याने सादर केलेल्या विमा दाव्यांना शेतकऱ्यांनी वारंवार विनंती करूनही कृषी विभागाने अद्याप सहमती दर्शविली नाही. त्यामुळे तालुक्यातील 8,000 शेतकऱ्यांना सुमारे 40 कोटींची नुकसान भरपाई विमा कंपनीकडून मिळणार नसल्याची परिस्थिती निर्माण झाल्याने शेतकरी हे आक्रमक होत आहेत.
कडवा धरणातून रब्बीसाठी 300 क्युसेक क्षमतेने आवर्तन सोडण्यात आले असून गहू, हरभरा, मका यासह फळबागांना लाभ देण्यात येणार आहे. दरम्यान कालव्याच्या 88 किलोमीटरवरील पुतळेवाडी येथून वितरणाला सुरुवात होणार आहे. कालव्याला सुरुवातीला 250 क्युसेक क्षमतेने पाणी सोडण्यात आले होते. ही क्षमता 300 क्युसेकपर्यंत वाढवण्यात आली आहे. आवर्तन सुरळीत पार पाडण्यासाठी जलसंपदा विभागाने पोलीस, वीज महावितरण, महसूल विभागालाही पत्र दिले. या बातमीचा वेळ झाली आहे. कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.